हाय फेसबुक फॅमिली, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि जय महाराष्ट्र. तर तुम्ही सगळे कसे आहात? आशा करते का तुम्ही पण बरे असणार. हो, बरेच असायला पाहिजे. तर झाला का सगळ्यांचा नाश्ता पाणी? तर मी आता आले, कामावरून आले, कारण आज काम मला खूप कमी होतं. कमी म्हणजे जेवणच नव्हतं बनवायचं आज कामावर जास्त, म्हणजे दोन्ही ठिकाणी जेवणच नाही बनवलं. गेले आणि फक्त नाश्ता वगैरे केला, मग परत आले. तर दिवाळीपासून तर आराम आराम, जास्त काही काम नाही आहे तसं. तर चला म्हणलं लवकर घरी आले आणि पाऊस पण चालू आहे बाहेर. तर म्हणलं बाहेर कुठं बसावं, व्हिडिओ पण काढले नाही आणि बॅलन्स पण नाही आज माझ्याकडं, बॅलन्स संपला आहे, त्याच्यामुळं मी काही थांबले नाही. चला म्हणलं घरी जाऊ. तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ना खूप आनंद होतो बरं का. ते घरचा असो नाही तर कोणी दिलेला असो, त्याच्यामध्ये खूप आनंद असतो. आणि जिथं मेहनत करतो ना तिथून जर भेटलं ना, ते मेहनतीचं म्हणते ना एक सबर का फल मिठा होता है, तर तशी गंमत आहे. तर ते छोटं असो नाही तर मोठं असो, त्या गोष्टीत खूप आनंद होतो, कारण ते आपलं हक्काचं असतं, आपलं मेहनतीचं असतं, बरोबर आहे का नाही? तर चला म्हणलं आज तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावा, कारण नवऱ्याला पण बोनस भेटला असेल, पण मला काही सांगितलं नाही भेटला की नाही भेटला, का किती भेटला, काय भेटला. तर चालतं, नाही सांगितलं तरी काय हरकत नाही. तरी पण तर माझा आजचा बोनस तुम्हाला सांगते. तर माझे काम आहे तीन कामं आहे 32,000चे, 32,000चे 2-3 कामं आहेत. तर ती माझी सॅलरी, मंथली सॅलरी. आणि त्याच्यानंतर मला दिवाळीचा बोनस भेटला, टोटल मला भेटला, तर मला टोटल भेटला 8,500 बोनस भेटला. ठीक आहे, 3 कामाचा बोनस माझा 8.5 आणि सॅलरी माझी 32. तर आपलं टोटल एवढे भेटले मला दिवाळीचा दुसरा महिना, म्हणजे दुसऱ्या महिन्यात, कारण बऱ्याच जणांनी पगार तर मागच्याच वेळेस दिला आणि दिवाळीचं आता संपून झाली. आज किती तारीख आहे, 30 तारीख आहे आज.
तर मला अजून एक कामावरचा येणार आहे, पण ते म्हणले का ते पण 3000 मला बोनस देणार. तर असं टोटल मिळून तुम्हाला मी सांगितलं एवढं बोनस मला भेटला. ठीक आहे. तर काय असतं ना मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी असो, लय मोठी अपेक्षा नाही करायची, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये एकमेकाला शेअर केलं पाहिजे. तर चला म्हणलं मनातली जी खुशी आहे ती कोणाला सांगावं <laughs> म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. तर असंच एकमेकाला गिफ्ट देत राहा, फॅमिलीला सांगा. छोटी गोष्ट असू नाही तर मोठी असो, ते तुमचं सॅलरी असो किंवा तुमचा बोनस असो किंवा तुमचा ओव्हरटाईम असो, बरोबर. त्याच्यामध्ये काय आहे ना, भले तुम्ही देऊ नका, पण कसं सांगितलेलं ती खुशी वेगळी असते. चला बुवा नाही दिलं तरी चालतं, पण सांगणं गरजेचं आहे एकमेकाला. त्याच्यामुळं काय करतो, एकमेकाचं काय त्या गोष्टीनं आधार होतो, बरोबर. तर चला म्हणलं तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावा आणि मला खूप खूप म्हणजे खूप आनंद झाला या गोष्टीचा. मी मागत नाही कोणालाच आतापर्यंत, कुठल्याही दिवाळीला मी बोनस मागत नाही, पण आपलं काम इमानदार असल्यामुळं इमानदारीनं काम करते आणि इमानदारीनं त्यांचं कामाला कधीच नाही बोलत नाही. त्यांचं काम एक्स्ट्रा असू नाही तर कमी असो, जास्त असो, जरी आपलं काम नाही ते तरी मी ते काम त्यांचं, समजा कोणी पाहुणे आले किंवा काय म्हणतात त्याला, आज एक्स्ट्रा जेवण बनवायचं आहे, तर अशा गोष्टीला मी त्यांना नाही म्हणत नाही कधीच. प्रत्येक गोष्टीला हाच म्हणणार. <laughs> तर या गोष्टी आहे ना ते पण समजून घेतात, बरोबर. त्यांना पण समजतं दीदीचं काम एवढंच आहे, पण दीदी एक्स्ट्रा काम केलं तर ते कामाचं फळ असतं, म्हणजे ना आपलं मेहनतीचं फळ. तर म्हणता ना, सबर केलं ना ते कधी पण ती गोष्ट आपल्यासाठी चांगलीच होती. आणि 10 मिनिटाचा किंवा 15 मिनिटाचा कामाचा हिशोब नाही ठेवायचा. आता जेवणाच्या कामात कसं असतं ना, कधी जेवण जास्त पण असतं, कधी कमी पण असतं आणि कधी नसतं पण. मग आपण त्या गोष्टीचा हिशोब नाही करायचा. ते करताय का त्यांनी हप्त्यातून कमीत कमी 3 किंवा 4 वेळेस तर ते बाहेरच खातात. मग ते म्हणतात की आम्ही दीदीची हप्त्यातून 2 वेळेस नाही बनवलं का 3 वेळेस नाही. त्या गोष्टीचा मी विचार करून कधी त्यांनी जास्त जेवण सांगितलं तर मी कधीच नाही बोलत नाही. आणि त्यांचे गेस्ट पण आले तर म्हणत नाही तुमचे गेस्ट आले का मला त्यांचे वेगळे पैसे द्या. बरेच जण घेतात पण मी नाही घेत. आणि ते जाता जाता देतात पण. कोणी गेस्ट आले तर ते वेगळं देऊन जात्या, त्यांच्या खुशीनं देऊन जात्या, मी मागत नाही. तर ह्या गोष्टीमध्येच खूप आनंद असतो, कारण ते आपल्या गोष्टी समजून घेते, आपले विचार समजून घेत्या. आपले आता समजा मला माझी जर कधी तब्येत बरी नसली किंवा माझा चेहरा त्यांना उतरेल दिसला तर ते काय असतं ना, लगेच समजून जातात ते गोष्ट.
तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हेच मला सांगायचं होतं. छोट्या छोट्या गोष्टी खूप मायने ठेवतात, राहतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये आणि एक दुसऱ्यासोबत शेअर केल्यावर ती गोष्ट, ती आनंद अजून डबल होते, बरोबर? तर असं तुम्ही पण एकमेकासोबत शेअर करत जा आणि काही गोष्टी लपवायच्या नसतात. फॅमिली म्हणजे लपवायच्या नसतात, काही गोष्टी एकमेकाला शेअर करणं गरजेचं असतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. प्रत्येक व्हिडिओला माझे लाईक तुमचे लाईक असतात आणि जेवढं होईल तेवढं शेअर पण करत जा तुमच्या मित्रांना, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या ओळखीच्या ठिकाणी, अशा ठिकाणी व्हिडिओ आवडला तर शेअर पण करत जा. तर बऱ्याच जणांना माझा व्हिडिओ आवडतो, काही जणांना नाही आवडतं. ज्या लोकांना नाही आवडत ते कमेंट बी नाही करत, लाईक बी नाही करत, ठीक आहे. तर काय हरकत नाही, आपण त्यांच्यावर रागाने भरलेलो किंवा त्यांचा काही आपल्यावर त्यांचा काही अधिकार नाही. आपण सोशल मीडियावर आहे याचा अर्थ नाही कोणावर आपण अधिकार करून ठेवू शकतो किंवा अधिकाराने सांगू शकतो, असं काही नाही. तुमची मर्जी. आणि सगळ्यांचे कमेंट चांगले असत्या. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या कमेंटचा रिप्लाय पण मी देते टायमाला, असं नाही. ज्यांच्या चांगल्या कमेंट आहे सगळ्यांचे मी कमेंटचा रिप्लाय बराबर देते <laughs> जसा मला टाईम भेटतो तसा. तर खूप खूप धन्यवाद तुमचा सगळ्यांचा. असं सपोर्ट, असंच प्रेम असू द्या आणि जेवढं होईल शक्य तेवढं व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. कमेंट करायचं असं किंवा तुमचं कसा कमेंट येतो चांगला वाईट, तर तुम्हाला रिप्लाय द्यायला, तर माझे कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघता ते पण मला तुम्ही रिप्लाय देत जा, कमेंट करत जा, जेणेकरून माझे तुम्हाला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचतो. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तसं असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. तर खूप खूप धन्यवाद. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Tata, bye bye. Hashtag लावा ताकद, आम्ही नाही चुकत, हे आपला डायलॉग आहे, तर नक्की आठवण ठेवा. Tata, bye bye.